अत्याधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना व उपक्रमांमुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयापर्यंत मजल मजल मारली आहे. समताने आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी, खाजगी, सहकारी बँकांपेक्षाही सरस आहे. ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला आहे, अशी माहिती संस्थेचे संचालक संदीप ओमप्रकाश कोयटे यांनी सांगितले आहे. समता नागरी सहकारी पतसंस्थेची दोन हजार चोवीस ची वर्षाअखेरची बैठक ही संस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय मोहनलाल आनंदराम झोंवर पतसं पतसंस्थेच्या सभागृहात संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. संस्थेच्या ठेवीविषयी माहिती देताना ज्येष्ठ संचालक जितू शहा म्हणाले की, समता पतसंस्थेच्या समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम अंतर्गत नव्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या प्रत्येकी अडतीस लाख रुपयापर्यंतच्या ठेवी समतामध्ये संपूर्णपणे सुरक्षित आहे. समताने एक हजार कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा गाठून विक्रम केला आहे. एकोणावीसशे चौऱ्याण्णव या वर्षी एक कोटी रुपयांच्या ठेवी समताने संकलित केल्या होत्या, तर एकोणावीसशे नव्याण्णव ला दहा कोटी, दोन हजार अकराला शंभर कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा ओलांडला होता, तर पाचशे कोटी रुपयाच्या ठेवीचा टप्पा तीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस ला समताने पार करून आर्थिक क्षेत्रात झेप घेतली होती. त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षी अखेरीस एक हजार कोटी रुपयाचा टप्पा पार करून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्था म्हणून नावलौकिक मिळविला आहे. अधिक माहिती देताना संचालक संदीप कोयटे म्हणाले की, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर समता पतसंस्थेचा संमिश्र व्यवसाय एक हजार सातशे एकाहत्तर कोटी बेचाळीस लाख इतका झाला असून सभासद संख्या ही पंच्याण्णव हजार एकशे अकरा इतकी आहे. ठेवी एक हजार नऊ कोटी रुपये इतक्या झाल्या असून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थेमध्ये लक्षवेधी कामगिरी समताने केली आहे. सातशे त्रेसष्ट कोटी नऊ एकोणावीस लाख रुपये कर्ज वितरण समताने केले असून दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची अतिसुरक्षित गुंतवणूक यामध्ये केली आहे. एकूण कर्ज वाटपात जगात सुरक्षित समजले जाणारे सोने तारण कर्ज वाटप चारशे अडुसष्ट कोटी रुपये इतका आहे.
अधिकाधिक सुरक्षित कर्ज वाटपामुळे समता पतसंस्था सरकारी, खाजगी, सहकारी बँकांपेक्षाही अधिक सुरक्षितता ठेवीदारांच्या ठेवींना प्रदान करत असून एकूण कर्ज वाटपापैकी एकसष्ट टक्के कर्ज वाटप जगातल्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या सोनेतारण कर्जावर केले आहे. केवळ पंधरा शाखांच्या माध्यमातून प्रति शाखा सरासरी सहासष्ट कोटी रुपयांच्या ठेवी जमा करणे हा देखील राज्यात विक्रम ठरला आहे. प्रति शाखा तब्बल एकशे अठरा कोटी रुपयांचा संमिश्र व्यवसाय करून कमीत कमी शाखांमध्ये जास्तीत जास्त संमिश्र व्यवसाय करणारी समता पतसंस्था महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाची पतसंस्था ठरली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून संस्थेच्या सर्व शाखांमध्ये mobile banking, self banking, N E F T, R T G S, voucherless banking आदींसह ज्येष्ठ सभासदांना घरपोच पेन्शन योजना देणारी एकमेव संस्था आहे. समता पतसंस्था सहकार आर्थिक क्षेत्रात विविध विक्रम करत असून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात देखील महत्त्वपूर्ण योगदान समतेने दिले आहे. विशेषतः समता चॅरिटेबल ट्रस्ट, समता इंटरनॅशनल स्कूल या शैक्षणिक व सामाजिक संस्था देखील नेहमीच अग्रभागी राहून कोपरगावकरांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. सामाजिक जाणीवतेची समतेने सामाजिक कार्यामध्ये नेहमीच कार्यतत्परता दाखवली आहे. समताला होणाऱ्या नफ्याचा विनियोग नेहमीच सामाजिक कामाकरिता केला जातो. सामाजिक जाणीवेतून समतेने कोपरगाव शहरात सहा मंदिरे उभारली आहे, परंतु ही मंदिरे देवदेवतांची नसून मानवतेची, सहकाराची, सामाजिकतेची जाणीव असणारी मंदिरे आहेत. समता पतसंस्थेचे मुख्य कार्यालय हे सहकार मंदिर आहे. या मंदिरात ग्राहकांना पत निर्माण करून ठेवणे, ठेवीदारांच्या ठेवींना सुरक्षितता प्रदान केली जाते. सहकार उद्योग मंदिरामध्ये गावातील महिला बचत गटातील महिला एकत्र येऊन अगरबत्ती, मेणबत्ती, कापूर, पेटीकोट तयार करतात. कोपरगाव शहरातील माणुसकीच्या मंदिरात गावातील लोक वापरलेल्या चपला, कपडे, बॅगा, औषधे आणून देतात. या वस्तू सर्वसामान्य गरजू लोकांना ज्यांना हव्या असतील त्यांना मोफत दिल्या जातात. कोपरगाव शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना अभ्यासासाठी कोपरगाव नगरपालिकेच्या सहकार्याने समता पतसंस्थेने समता अभ्यास मंदिर सुरू केले आहे. या मंदिरात तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील मुले मुली अभ्यास करून स्वतःच्या पायावर उभे राहून आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करीत आहे.
जे योगप्रेमी आहे.
यांच्यासाठी खासदारांच्या मदतीने समताने योग मंदिर सुद्धा स्थापन केले आहे. तसेच शिर्डी येथील साई आसरा या मंदिरात दीडशेच्या वर निराधार अनाथ गरजू मुले मुली व सत्तर वयोवृद्ध आनंदाने राहत आहे. गणेश दळवी हे या मंदिराची देखभाल करत असतात. समता पतसंस्था आणि सामाजिक शैक्षणिक संस्था संघटनांबरोबर काम करत असताना समता पतसंस्थेचे संचालक, सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, संस्थेचे अधिकारी, कर्मचारी आदी महत्त्वपूर्ण योगदान आपल्या संस्थेसाठी करत असल्याचे संस्थेचे जनरल मॅनेजर सचिन भट्टड यांनी सांगितले आहे. या बैठकीला संस्थेच्या व्हाईस चेअरमन सौ श्वेता अजमेरे, संचालक रामचंद्र बागरेचा, चांगदेव शिरोडे, अरविंद पटेल, गुलशन होडे, नीरव रावलिया, कचरू मोकळ, दीपक अग्रवाल, संचालिका सौ शोभा दारक आदींसह मुख्य कार्यालय व कोपरगाव शाखा अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन मुख्य कार्यालयाच्या एच आर उज्ज्वला बोरावके यांनी केले. उपस्थितांचे आभार ठेव विभाग प्रमुख संजय पारख यांनी मानले आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
संस्थेच्या अडोतीस वर्षाच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा आजचा क्षण. समता पतसंस्थेच्या सर्व टीमच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने आज समता पतसंस्थेने तब्बल एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठलेला आहे. आज एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी समता पतसंस्थेच्या ठेवी एक हजार नऊ कोटी रुपये अशा पूर्ण आलेल्या आहेत. आणि हे सांगताना समता पतसंस्थेचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी व सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा ठेवींचा टप्पा समताला गाठता आलेला आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक अव्वल दर्जाची पतसंस्था म्हणून समता पतसंस्था महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण जगातील पतसंस्था क्षेत्रांना दिशादर्शक ठरेल असं कामकाज समता पतसंस्थेच्या मार्फत या कोपरगाव शहरातून चालू आहे. समता पतसंस्थेची प्रत्येक शाखा, समता पतसंस्थेच्या पंधरा शाखा आहेत आणि प्रत्येक शाखेची आपण सरासरी काढली, प्रत्येक शाखांचा तब्बल सहासष्ट कोटी रुपयांचा व्यवसाय हा समता पतसंस्थेच्या सर्व शाखांनी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामधील किमान सात शाखा या शंभर कोटीचा व्यवसाय पूर्ण करून त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार, सर्व हितचिंतकांचे समता परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
संस्थेनं हे जे काही यश मिळवलेलं आहे, या यशामध्ये आमच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या सर्व शाखांच्या हितचिंतकांचे मी मनापासून आभार मानतो. एक हजार कोटी रुपयांचा टप्पा सर्व शाखांनी मिळून जसा पार केला, तसाच येवला शाखेनं पन्नास कोटी रुपयांचा टप्पा पार केला. राहता शाखेनं शंभर कोटी रुपयांचा टप्पा पार करून राहत्याच्या ठेवी एकशे वीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. तर श्रीरामपूर शाखेच्या ठेवी एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व ठेवीदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, त्या विश्वासाला आम्ही यापुढे देखील नक्कीच पात्र ठरू अशा प्रकारचा विश्वास सर्व ठेवीदारांना देतो मी. आणि समताच्या लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम या स्कीम अंतर्गत समता पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराच्या किमान पस्तीस लाख रुपयेपर्यंत, म्हणजे नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहे, हे मी मुद्दाम आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. सर्व हितचिंतकांनी आभार आणि सर्व पत्रकारांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद.
लीला गगनावरी अशी पद्धतीने भरारी घेतली आहे. काय कोणत्या शब्दात तुम्ही व्यक्त व्हाल?
शब्दाने व्यक्त होण्यापलीकडचा हा खरं तर आनंद आहे. सुरुवातीला मला आठवतं, एक कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा आम्ही जेव्हा चौऱ्याण्णव साली पार केला त्यावेळेस आम्ही वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती की आम्ही कोट्याधीश झालो. नंतर शंभर कोटीचा टप्पा पार केला त्यावेळेस आम्ही जाहिरात दिली होती अब्जाधीश झालो. तर हे अब्जाधीश शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे कोटी टप्पा पार करता करता आज हजार कोटी रुपये ठेवींचा टप्पा पार केला. हा आनंद सर्व समता परिवाराला निश्चितपणे आहे. यामध्ये आमचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे अधिकारी, कर्मचारी यांचा या यशामध्ये अतिशय मोलाचा अशा प्रकारचा वाटा आहे.
अं, टाटा सहकारी पतसंस्थेच्या समस्येबाबत तुमच्या काही अडचणी ज्या आहेत त्याबाबत शासनाकडे काही आहे?
त्याच्याकरता आम्ही एक सहकार परिषद शिर्डीला आठ आणि नऊ फेब्रुवारीला आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व पतसंस्थांच्या अडचणी सहकार मंत्र्यांसमोर, मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहोत. मधले खरं तर अनेक अविस्मरणीय प्रसंग आहेत. विशेषतः संकटांचा सुद्धा सामना आम्ही तितक्याच हिमतीनं केला. तो करत असताना सुद्धा पत्रकारांचं सहकार्य आम्हाला खूप मोलाचं असं लाभलेलं आहे. म्हणजे मला आठवतं, एकोणीसशे शहाण्णव साली जेव्हा महापूर आला कोपरगावमध्ये, त्या महापुरात समता वाहून गेली अशा प्रकारची अफवा गावामध्ये पसरली होती. परंतु त्या अफवेला ठेवीदारांनी आम्हाला, ठेवीदारांची रांग लागली होती समता पुढं, परंतु आम्ही प्रत्येक ठेवीदारांची प्रत्येक ठेव परत केली आणि त्याच्यामुळे आमची यशाची चढती कमान ही अद्यापही चालूच आहे.